ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागलच्या ऐतिहासिक श्रीराम मंदिरमध्ये श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचा दर्शन सोहळा भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागाने शहर झाले स्वामीमय. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी कृपावंत होऊन आपल्या पवित्र पादुका अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे दुसरे भोसले यांना प्रदान केल्या होत्या. या पादुका श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्त राजे भोसले यांच्या पुढाकाराने प्रथमच कागल व परिसरातील भाविकांना दर्शनासाठी आणल्या होत्या. सकाळी सात मोटेंच्या विहिरीवरील बंगल्यामध्ये पादुकांचा विधिवत अभिषेक सोहळा मंत्रघोषात श्रीमंत प्रवीणसिंहराजे व त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत सौ नंदिता देवी राजे यांच्या हस्ते पार पडला.
त्यानंतर बसस्थानकापासून सजवलेल्या पालखीतून टाळ मृदुंगाच्या गजरात श्रीराम मंदिरामध्ये या पादुका आणल्या. मिरवणूक मार्गावर नागरिकांनी ठिकठिकाणी औक्षण केलं, तसेच पुष्पवृष्टीही केली. पादुका दर्शनासाठी दिवसभर नागरिकांनी रीघ लावली होती. यावेळी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले तिसरे, श्रीमंत सयाजीराजे भोसले, राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे, वीरेंद्रसिंह राजे घाटगे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
आज अ, कागलमध्ये राम मंदिरात सतरा डिसेंबर रोजी अ, मालोजीराजे अक्कलकोट यांनी स- श्री स्वामी समर्थांचे पादुका घेऊन अ, आलेले आहेत अ, आणि त्याच्यासाठी अ, हे अ, ह्या पादुकांचं दर्शन घ्यायला खूप मोठ्यांनी कागलवासियांनी अ, इथं अ, आले अ, जमा झालेलो आहे आम्ही सगळी आणि आपण सगळ्यांनी या अ, पादुकांचं दर्शन घ्यावे, सगळ्यांनी लाभ घ्यावे. या अ, अ, कागलचं पुण्य आहे म्हणायचं आपल्या अ, कागलला मालोजीराजेंनी अ, पादुका घेऊन आलेली आहेत इथं.